हाय सगळ्यांना, शुभ सकाळ. सर्वांना माझा जय भीम. आई सकाळी उठल्या उठल्याच लागली कणवर धुयाले गव्हाचा. लय कण निघला गव्हात. पहा किती खराब पाणी निघू राहिलं गव्हाचं. तो कणही काही वाया जात नाही, तो कणही धुवून खायले होते. म्हणून आई सकाळीच लागली उन्हाच्या पहिले कण धुयाले. निघलं पण हा कण इकडे टाकू राहिली धुवून. डबलच्या पाण्यातून काढायचा या कण, नाहीतर तुम्ही म्हणसान तर एवढ्या खराब पाण्यात कण धुवू राहिले आणि तोच खायले होते म्हणता. हा काही कणवर भाजीवर धुवून टाकला आहे ना सुक्यासाठी. हा असा डबलच्या पाण्यात काढा लागते कण. यातलं सगळं मग गाजर गवताचं बी, गाजर गवत सगळं निघून जाते आणि कणवर एकदम स्वच्छ होते बा.
वांग करू ना, वांगे आणतील ना मामा.
मीनच आणू राहिली मी इकडे बाजीवर. मी असा टाकतो बाजीवर पाण्यातून काढून. तर जमिनीवर दिवसभर वायते मग. ऊन कडक तपू राहिला आता. झाला आईचा कण धुणं आता. आईचा कण धुणं व्हायला मी आंघोळ करून घेतली पटापट. एवढा कण राहिला आता डबलच्या पाण्यातून काढायचा, तो काढून घेतो. आणि आज करायचं आहे पापड. पापडाचं पीठ चुरून घेतो. मुरते त्यांना. पोरीले बलव्याले जायचं आहे पापड करायला. सकाळीच उठल्या उठल्या आई लावते कामाले. गव्हाचा कणवर धुवून झाला आता. आता पेतो चहा मी. चहा प्यायची राहिली अजून. सकाळी उठल्या उठल्या आईनं लावलं कण धुयाचं. कण काढून टाकलं आता उन्हात. आता चहा पितो आणि मग चुरतो पीठ पापडाचं. आज बनवायचं आहे पापड. या चहा घ्यायले. आता हा एक महिना बंदा कामातच जाते आमच्या. कुरड्या, पापड, गहू गावणं सगळं चालू आहे पटापट. रात्रंदिवस कमी पडते. काल गहू उन्हात टाकले होते. दोघी सासूनाईनं रात्रीच गावून टाकले गहू. आज गव्हाचा कार्यक्रम बंद आहे. पहिले चहा पिऊन घेतो.
ऊन असो की उन्हाचा बाप असो, पण सकाळी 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 चहा प्यायल्याशिवाय काही जीव शांत होत नाही. यांना रामबंधू पापड मसाला, यांना रामबंधू पापड मसाला तो घेतो आता पहिले गाऊन मी. पापडात टाकायचा पहिले मसाला गाऊन घ्यायचा. आणि हे जे जाळे जाळे कण राहतात हे मस्त खलबत्त्यात कुटायचे, नाही तर मिक्सरमधून काढायचे, म्हणजे मग पापड मस्त येतात, पापड फाटत नाही आणि मसाला सगळ्या पापडाला लागते सारखा. तसा गरम पाण्यात टाकूनही होते तो, पण एवढा नाही होत जसा पाहिजे तसा आपल्याला. हे खलबत्त्यातून कुटून घेतो मी, नंतर गरम पाण्यात गरम केलं की डायरेक्ट पापडाच्या पिठात.
4 किलो 5 किलो पीठ भरलं पाहिजे म्हणे.
बापा अति चिकट काम आहे, सारं पीठ उखणून राहिली बाई पापडाचं. हे घेतो आता कुटून मी रामबंधू मसाला. पहिले पीठ गाऊन घेतलं आणि मसाला केला पाण्यात गरम, कुटून घेतला पहिले मस्त बारीक आणि मसाला केला पाण्यात गरम, तोही थंड व्हायला ठेवला. आता घेतो पीठ चुरून मी पापडाचं, मुरते ते लोक. 1 किलोचं म्हटलं होतं पीठ, पण आई म्हणे 2 किलो चूर, 2 पाकिटं टाक. एक खट्ट्या चुरून घेतलं की मग चालतात 2-3 दिवस पापड, त्यासाठी मग 2 किलोचंच घेतलं चुरून आता. हा रामबंधू झाला मसाला आपला थंडा थंडा, घेतो यात टाकतो.
मसाला कुटल्यावर मस्त लागते मसाला सगळ्या पापडाले आणि जास्त फाटत नाही म्हणून कुटून घेतला पहिले मसाला. चुरलं बाप्पा पापडाचं पीठ 2 किलो. कडकच आहे अजून. याचा आणखी लय बाकी आहे पापडाच्या पिठाचा, फक्त चुरूनच झालं ते. आता एखादा गड जिंकल्यासारखं वाटलं पापडाचं पीठ चुरलं तर 2 किलो. सगळे पीठ चुरा पण पापडाचं पीठ कधी चुरायले वय वय करावं नाही, पण मा अंगात लय किडे आहात म्हणून मॅच चुरून घेतलं पीठ. ठेवलं आता ते झाकून. आता बाकीची प्रक्रिया करी नाही त्याच्यावर काय करायचं ते. आता पापड लाटू लागीन बस. आता मी जेवण करतो, लय भूक लागली आता, ऊनही लय झालं. 10 वाजताच एवढं ऊन तपू राहिलं की ज्याचं नाव ते. पापडाचे स्वयंपाकाचे स्वयंपाक भाजी एकदम ओके व्हायला आहे. पप्पानं बनवली स्वयंपाक भाजी, पोळ्या आणि भाजी आणि हे पापडाचं पीठ. आता मी घेतो जेवण करून. या जेवण करायले. आज जेवण करायला का हाय दाखवतो मी तुम्हाला. पहिले आंबा कापून घेतो. आज लय लवकर जीव राहिली मी सगळ्याच्या पहिले, कारण आज लय भूक लागली मला, म्हणून सगळ्याच्या पहिले जेवण करून घेऊ राहिले. अजून बकऱ्या राहिल्या न्यायच्या. आज जेवण करायला हाय सगळे वांग, काकडी, कैरी. आज हिरव्या मिरच्याचा ठेचा नाही बनवला म्हणून आज आहे हिरव्या मिरच्याच खावा लागतात मिठासंग. त्याच्यासाठी आहे की शेंगदाणे लावून बनवले सगळे वांगे आणि ते तिखट नशीन भाजी मला माहीत आहे पहिलेच, म्हणून हिरवी मिरची खावा लागते. पण ठेचा काही बनवला नाही आज रुपानं घाई घाई. ठेच्याचं सगळं सामान करून ठेवलं पण ठेचा नाही बनवला तिनं आज, म्हणून आज आज हिरव्या मिरचीवरच काम भागवा लागते. काकडी काही अजून खाल्ली नाही ना, भाकर संग मग कशी लागते काय माहीत.
काकडी काकडीच असते. भाकर संग कोणचीही मस्त चालते. हे मस्त पाट्यावर ठेसून आता आई शेंगोया करू राहिली त्याची. तेल लावून हाताले मस्त पाट्याले तेल. अशा शेंगोया करून ठेवल्या की मस्त उंडे करायला सोपी जाते आणि पीठही नरम होते तेल लावून. सकाळपासून देवा पोरी सोकल्या पापड लाटू लाटू 2 किलोच्या. समीक्षाच्या लय जीवावर येऊ राहिलं वाटते पापड लाटणं.
मी होती पण त्याच्यात.
हे आमची रुपा आणि आमची पायल. नाही, पायल नाही, काय आहे ना, आचल. आचलच्या तर लयच जीवावर येऊ राहिलं. जाऊ द्या आता, थोडासा आराम घ्या आणि कांड्या खा मस्त थंड थंडगार.
हाय, आम्हाला खूप जीवार येते आता.
ही बघा, ही मानवी. हाय कर ना ग. ही स्वीटी, समीक्षा आणि रुपा. रुपा, हाय करत नाही का तू?
हा, लेकरं म्हणतात, रुपा त्या मस्त व्हिडिओ टाकतात तुझी मॅक हो गड्या.
हे पोरीने एवढे ते पापड लाटले 2 किलोचे, थोडेच राहिले आता. हे पा, एवढाच उंडा राहिला आता. आई उंडे करून देऊ राहिली, मी पापड लाटू राहिली. पण 2 किलोचे पापड व्हायलो, मी व्हिडिओ नाही काढला. पोरीचे तोंड देवा सोकले नाही ना, उंडा बी लय कडक चुरला.
1000 व्ह्यूज आले काल माझ्या व्हिडिओले.
हा हा, हसला हसरा चेहरा झाला आता, हा. कांड्या भेटल्या आता मानवी.
धर.
खाल्ली ना.
खाय, खाय.
खाय खाय.
हाय, आम्ही कांदे खात आहे. आम्ही कुल्फी खात आहे, कुल्फी.
हाय, आम्ही कांदा खात आहे.
रुपाला दे ना.
नाही, मी नाही खात.
खाय. घे खाऊ. घे, घे. मी बी खातो बाई कांडी. हे पा, माझे हाल कसे झाले आज पापड लाटू लाटू. माले कोणालेच कदर नाही. पापड झाले आता 2 किलोचे लाटून. थकल्या पोरीले, तोंड लय उली उली झाले. थकल्या लय, पाणी पिऊ राहिले बिचारे आता. आताच नको म्हणू.
आम्ही पाणी पिऊ राहिलो.
चला मग येतो. बाय.
चला, चला.
बाय बाय, चला बघा.
हा.
Bye bye.
घरी जाऊन आम्ही पापड खातो.
हो हो, कसे झाले सांग जा हो.
परत असले की परत
हो. खुश झाल्या आणि गेल्या. आता पापड टाकतो उन्हात. सगळा पसारा राहिला घरात, सगळा घरादारात. गहू राहिले जमा करायचे अजून. हे इकडूनही गहू टाकले. चपला घ्या रे पायात, ऊन लागीन ना. ऊन कडक आहे बरं. एवढे झाले 2 किलोचे पापड. एकदम हसी खुशीत लाटले पोरीनं पापड. गहू वाहिले मस्त आपले, गव्हाचा कण. पोरीनं सारं घरात पापडाचं पीठ टाकलं होतं, सांडवलं सगळं, काही उफनलं. म्या घर पुसेलं, कृपानं बाहेरचा पसारा आवरला, गहू सगळं. पापडही वाहिले आता. पापडही घेतो आता भरून. हे आई भरू राहिली पापड. रुपानं सगळा गव्हाचा पसारा आवरला, आता फक्त झाडझुडच राहिली. आता रुपा करते झाडझूड आणि मी जातो बकऱ्या आणायला. हे बघ कसे लाटले पोरीनं पापड. 4 वाजता लाटून झाले हे, हलक्या उन्हात ठेवले होते, मस्त वाहिले. कसे ठेवू राहिले हो ते?